आजची सुनावणी जी होती ती सुनावणी आरोपी नंबर दोन जे आहेत विष्णू चाटे त्यांचं डिस्चार्ज अर्जाची सुनावणी यापूर्वी झाली होती त्याचा आदेशाकरता आणि आरोपी नंबर तीन ते सात यांच्यातर्फे डिस्चार्ज दाखल होता त्याच्या सुनावणी करता होती ती सुनावणी आज पूर्ण झालेली आहे त्या आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे मात्र यामध्ये वाल्मी कराड यांच्या संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये काय केलं गेलं आणि त्याचबरोबर विष्णू ताटे यांच्या जे दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावरती मान्य न्यायालयाने काय सांगितलं आणि या दोन ऑर्डर कधीपर्यंत आता जे संपत्ती जप्तीचा सरकारी पक्षातर्फे दाखल केला आहे वाल्मी कराड यांचा संपत्ती बाबतचा अर्ज जो आहे आणि वाल्मिकार यांच्यातर्फे आम्ही जे काही संपत्ती जप्ती त्यांनी बँक खाती वगैरे गोठवलेले आहेत त्याच्याकरता दिलेला अर्ज त्याचे युक्तिवाद दोन्हीची पूर्ण झालेत पण त्याच्यावरचा आदेश जा अर्ज अद्याप झालेला नाही त्याचा आदेशकर्ता देखील पुढील तारीख दिलेली आहे आणि जे यामध्ये आजची जी नेमकी आरोपी नंबर तीन ते सात जे पाटील वकील साहेब आहेत यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आलेला आहे आणि तो युक्तिवाद केल्यानंतर आता ते आदेशकर्ता प्रिपित पुढची तारीख दिली आहे चोवीस नऊ उच्च न्यायालयात धाव घेतली आहे आणि आता जे वाल्मीकरड यांच्या मार्फत दोषमुक्तीचा अर्ज दाखल होता तो नामंजूर केल्यानंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये विरुद्ध अपील सादर केलेला आहे त्या अपिला दाखल झाल्यानंतर अपिलाबाबत सरकारी पक्षाचं म्हणणं मागवणारी नोटीस पाठवण्याचा आदेश केला माननीय उच्च न्यायालयाने त्याप्रमाणे ती नोटीस काढलेली आहे त्याची प्रत आज एक आम्ही मान्य न्यायालयात देखील सादर केलेली आहे आणि त्याची पुढील सुनावणी आहे ती एकोणीस सप्टेंबरला मान्य उच्च न्यायालयामध्ये सुनावणी करण्यात येणार आरोपी नंबर दोन चा डिस्चार्ज अर्ज आहे त्याच्यावरती आदेश व्हायचा आहे आरोपी नंबर तीन ते सात यांचा डिस्चार्ज अर्ज होता त्याची सुनावणी आज झालेली आहे तर म्हणजे चार चार्ज म्हणतात ती स्टेज आज रोजी नाही आहे चार्जची स्टेज सर्वांची डिस्चार्ज डिसाइड झाल्यानंतर ती स्टेज येणार आहे आपल्या सहकार्यानी सुरुवातीपासून आहे जे गुन्हे वेगवेगळे होते त्यामुळे वेगवेगळ्या दोषारोपत्र येणं गरजेचं होतं ते एकत्र आलेलं आहे की बाब चुकीची आहे आमचं म्हणणं आहे आता त्याच्यावरती मान्य उच्च न्यायालय किंवा इतर न्यायालयाचा आदेश होईपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं चुकीचं होईल हा खटला जो आहे तो शांत गतीनं शांतगतीनं नाही कारण कसं आहे की आज जसं सरकारी पक्षाला त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे की काय ते मांडू शकतात तसं आरोपीलाही देखील बचाव करण्याचा अधिकार आहेच की त्याचे जे कायदेशीर अधिकार आहेत ते वापरण्याचा अधिकार आरोपीला आहे प्रत्येक कायदेशीर मार्गाचा अवलंब चाललेला आहे कुठल्याही गोष्टी दिरंगाई होत नाही ठीक आहे सर आज त्यांचा युक्तिवाद केला जे पा इतर पाच आरोपी आहेत त्यांच्या संदर्भामधला दोषमुख्य अर्जावरती मान्य करत असताना तपासी यंत्रणा ही स्वतःला आज न्यायाधीश समजते असं देखील तुम्ही मान्य न्यायालयामध्ये बोलत असताना सांगितलं काय होते कशा का पद्धतीने तुम्ही सबमिशन केलं त्याच्यावरती काही भाष्य करणार नाही कारण तो आता न्यायालयासमोर मांडलेला युक्तिवादाचा बाब आहे परंतु तपास चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे असा आमचा युक्तिवादाचा मुद्दा होता कुठल्या बाजू आहेत की त्या तुझ्या आम्ही त्या कोर्टासमोर मांडलेल्या आहेत मी आता आपल्या समोर मांडणं उचित होणारच काम आहे आम्ही कोर्टासमोर त्या बाजू मांडलेल्या त्याबरोबर